नंदिता बाभूळकर जे आहेत ते राष्ट्रवादी Sharad pawar गटाकडून निवडणूक लढवत आहेत, संभाव्य आमदार त्या होऊ शकतात. राजेश पाटील इकडचे विद्यमान आमदार आहेत, Ajit Pawar गटाकडे ते गेले होते आणि आता राजेश पाटील यांचा इथं पराभव होऊ शकतो अशी सध्या शक्यता दिसते. हे दृश्य आपण बघतोय. नंदिता बाभूळकर या चंदगड मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्या इथं हा मतदारसंघ जो आहे तो पुन्हा एकदा राखू शकतात असं सध्या तरी दिसतंय. संभाव्य आमदार म्हणून नंदिता बाभूळकर यांचं नाव सध्या पुढे आलेलं आहे. तर राजेश पाटील हे राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून निवडणूक लढवत आहेत, विद्यमान आमदार आहेत. तर चंदगडमध्ये नेमकं काय घडतंय आणि का हा मतदारसंघाचे जे लोक आहेत, जे नागरिक आहेत त्यांनी नंदिता बाभूळकर यांना कौल दिलेला आहे, जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून. रणजित, नेमकं कारण काय की पुन्हा एकदा आपण बघतोय हा जो मतदारसंघ आहे चंदगड, इथं राष्ट्रवादी Sharad pawar गटाला लोकांनी प्राधान्य दिलंय आणि बाभूळकर जे आहेत त्यांना पसंती मिळतेय, नेमकी काय कारण आहेत?
चंदगड मतदारसंघामध्ये खरं तर तीन प्रबळ दावेदार आहेत. यामध्ये पहिले नंदिनी बाभुळकर आहेत, दुसरे राजेश पाटील आहेत जे Ajit Pawar गटाचे आहेत आणि तिसरे महत्त्वाचे आहेत ते म्हणजे शिवाजी पाटील, हे देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय निकटवर्तीय आणि महाराष्ट्रात पहिल्यांदा महायुतीतून बाहेर पडून अपक्ष उमेदवारी जाहीर करणारे हे शिवाजी पाटील आहेत. त्यामुळे या मतदारसंघावर संपूर्ण जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. दुसरी गोष्ट, नंदिता बाभुळकर या परिसरामध्ये सुरुवातीपासून 10 ते 15 वर्ष काम तर करतायत, मात्र त्या बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या आहेत. बाबासाहेब कुपेकर हे Sharad pawar राष्ट्रवादीचे अतिशय मोठे नेते होते, अनेक वेळा ते आमदार झालेले आहेत आणि त्यांनी आपल्या मतदारसंघावर एक मजबूत पकड निर्माण केली होती. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी संजीवनी कुपेकर यांना ही संधी मिळाली होती आणि आता नंदिता बाभुळकर यांना ही संधी मिळते. नंदिता बाभुळकर खरं तर या डॉक्टर आहेत आणि संपूर्ण मतदारसंघावर त्यांनी स्वतःची एक पकड निर्माण केलेली आहे. सध्याचे विद्यमान आमदार जे आहेत ते राजेश पाटील, जे पूर्वी राष्ट्रवादी चे होते, मात्र Ajit Pawar गटामध्ये सध्या गेलेले आहेत. शरद पवारांच्या ज्या ज्या सभा या मतदारसंघामध्ये झालेल्या आहेत त्यावेळी शरद पवारांनी एकच उल्लेख केला की ज्याला आपण जवळ केलं, कार्यकर्त्यांनी प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून जवळ केलं, त्यानंच आपल्याला धोका दिलेला आहे आणि याला आता या निवडणुकीमध्ये धडा शिकवा, असं वक्तव्य शरद पवारांनी अनेक सभांमध्ये या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं आता शरद पवारांना मानणारा गट, राष्ट्रवादीला मानणारा गट, तसंच Congress आणि समविचारी पक्ष जे आहेत यांना मानणारा गट आता एकत्र झाला आहे आणि तो राजेश पाटील यांचा पराभव करण्यासाठी सज्ज झाला होता. त्यामुळे आता नंदिता बाभूळकर जे आहेत यांना मोठ्या प्रमाणामध्ये पसंती मिळते आणि संभाव्य आमदार म्हणून त्यांच्याकडे सध्या पाहिलं जात आहे.
बिलकुल, नक्कीच आपण बघतोय की आता नंदिता बाभूळकर जे आहेत त्यांच्याकडे संभाव्य आमदार म्हणून पाहिले जाते. रणजित, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.